हाय हॅलो नमस्ते, कशा आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आज आहे Ganesh chaturthi आणि आज आपल्या घरी ganpati bappa येणार आहेत. तर घरातलं माझं मी सगळं आवरून घेतलं आहे, बाकीचं फक्त स्वयंपाक वगैरे राहिला आहे बनवायचा. तर जे आपले डेलीचे कामं असतात, cleaning, ते सगळं झालेलं आहे आणि देवपूजा वगैरे सगळं झालेलं आहे. फक्त स्वयंपाक बनवायचा राहिला आहे. तर पीठ वगैरे भिजवून ठेवलं आहे मी आणि आता भाजीची तयारी करते. तर आज आहे Ganesh chaturthi, तर सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्यांच्याच घरी आज ganpati bappa येणार असेल. तर आज कसं सगळीकडे उत्साहाचं वातावरण असेल आणि ज्यावेळेस हे दिवस येतात ना तर खूप असं प्रसन्न वाटतं आणि मनाला पण अगदी समाधान वाटतं की सगळ्या म्हणजे सगळ्या काही आपण व्यवस्थित करतो आणि bappaच्या आगमनाची तयारी वगैरे सगळं काही. तर माझं बाकीचं म्हणजे जे पूजाचं साहित्य वगैरे असतं ते काढून ठेवलेलं आहे मी. फक्त ganpati bappa आणायचे आहेत आणि थोडंसं बाजारात पण जायचं आहे. म्हणजे आज बुधवार आहे तर भाजीचा दिवस पण आहे आज, म्हणजे भाजीपाला भरतो आज, तर मग तो पण घेऊन यायचा आहे आणि फळं वगैरे सगळं काही आणायचं आहे. तर स्वयंपाक वगैरे केला आणि त्याच्यानंतर मग भाजी वगैरे सगळं घेऊन आलो, फळं वगैरे. आणि त्याच्यानंतर मी घरी आले. मग मुलं पुन्हा गेले bappa आणण्यासाठी. तर इथं bappaचं आगमन म्हणजे bappa घेऊन आलो आहे घरी आणि विधिवत त्यांची स्थापना पण केली आहे. तर इथं सगळं विधिवत आपण bappaची स्थापना केली आहे. तर आता आरती करायची बाकी आहे फक्त आणि डेकोरेशन केलेलं ते कालच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं. तर चला मग आता आरती वगैरे करून घेतो आणि नंतर जेवणं वगैरे पण करायचे आहे, कारण खूप वेळ झाला आहे, आता दीड वाजला आहे. तर जेवणं वगैरे पण करायचे आहे, त्याच्यामुळं पटपट मग करून घेतो. इथं इथं bappaची आरती वगैरे केली, त्याच्यानंतर सगळ्यांनी दर्शन घेतले, थोडेफार bappaचे फोटो व्हिडिओ काढले आणि आम्ही पण थोडेफार फोटो व्हिडिओ वगैरे काढले. तर हे बघा, हे गळ्यातलं मला घ्यायचं आहे म्हणजे गोडमध्ये. तर हे दोन्हीपैकी कोणतं घ्यावं आहे असं कन्फ्यूज आहे मी. पण फायनली नंतर मग जी इकडली छोटे साईजची डिझाईन होती ना ती मी फायनल केली. आणि आज आहे ना मुहूर्त पण चांगला आहे गणपती बाप्पाचा, तर आगमनाचा, तर त्याच्यामुळे मग म्हटलं आजच म्हणजे फायनल करून बनवायला टाकावं, त्याच्यामुळे मग गेलो होतो. तर इथं बघा, त्याच्यानंतर घरातलं सगळं आवरलं, जेवणं वगैरे झाले आणि किचन वगैरे आवरून घेतलं, कारण सकाळी तसंच राहिलं होतं. स्वयंपाक बनवला आणि घाईघाई भाजी आणायला बाजारात गेलो, कारण गणपती पण बसवायचा होता, बाकीचे सगळे कामं होते, त्याच्यामुळे मग किचन वगैरे तसंच राहिलं होतं क्लीन करायचं. तर आता किचन वगैरे सगळं क्लीन करून घेतलं. आणि उद्या आहे संडे, तर सॉरी उद्या आहे म्हणजे गुरुवार आहे उद्या, तर ऑफिसचा दिवस आहे, म्हणजे उद्या ऑफिसला जायचं आहे त्यांना. तर त्याच्यामुळे इथं मग इस्त्रीचा एक ड्रेस करावा म्हटलं, कारण इस्त्रीच नव्हती कपड्याला केलेली, त्यामुळे. तर चला मग आता पटपट इथं इस्त्री वगैरे करून घेते. आणि पुस्तक घेऊन आले होते मी ते घरी, तर त्याच कॅटलॉग असतं ते घेऊन आले होते घरी, तर त्यातलंच तुम्हाला दाखवलं. आणि डिझाईन काय फायनल करून आलो नव्हतं, तर पुन्हा मग घरातलं सगळं आवरल्याच्या नंतर बाप्पाची स्थापना वगैरे, जेवणं वगैरे, किचन वगैरे सगळं आवरलं मी. त्याच्यानंतर मग पुन्हा गेलो गावात दुकानामध्ये आणि डिझाईन वगैरे सगळं फायनल करून आलो. त्याच्यानंतर मग हे बघा, बरेच दिवस झाले मला टोपलं माझं खराब झालं होतं, तर आणीन आणीन म्हटले पण लक्षात राहत नव्हतं. तर आज बुधवार आहे, तर आठवण करून आज टोपलं घेऊन आले होते. आणि दुपारचा थोडाफार स्वयंपाक होता शिल्लक, त्याच्यामुळे आज आहे ना फक्त वरण भात बनवले आणि भाजीपाला जो आणला होता तो धुवून ठेवला इथं. आणि मेथीची भाजी, शेपूची भाजी आणि कोथिंबीर तेवढी माझी निवडायची राहिली, निवडून व्यवस्थित भरून ठेवायची. आत्ता आठ वाजले तर वरण भाताचं कुकर लावलं आहे. आणि संध्याकाळी बघा असा दिसतो थोडासा आपला bappa. वर एक थो छोटासा, छोटा नाही मोठाच लाईट लावायचा आहे, तर तो पण लावून घेते आणि नंतर मग दाखवते तुम्हाला. तर आता संध्याकाळची आरती वगैरे सगळं झालं आहे आमचं आणि असा काहीसा आहे आपल्या बाप्पाचा लूक. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि छोटासाच व्हिडिओ बनवला आहे मी. चला मग सगळ्यांना बाय.